कॉलर पकडले पण त्या मागचं हेतू काय होता मी वारंवार त्यांना विनंती करतोय की तुम्ही व्हिडिओ दाखवा आणि त्यानुसार तुम्ही जो निर्णय तो द्या आता तुम्ही दाखवा मार्फत पाहिलेच असेल कुस्तीचा काय निर्णय झालेला आहे सगळ्या जनता जनदारला पण माहिती आहे कुस्ती ती, ती फॉल नव्हती तर त्यांनी दिली बरं दिली तर आम्ही तिथं अपील केली अपील केल्यावर तुम्हाला तो नियम आहे की अपील केल्यावरती व्हिडिओ पाहून त्यावर तुम्हाला निर्णय घ्यावा लागतो थर्ड अंपरला तर तो तुम्ही निर्णय घेतलाच नाही आम्ही वारंवार त्या ठिकाणी विनंती केली की, की तुम्ही तो व्हिडिओ चेक करा आणि त्यानुसार मग तुम्ही कुस्तीचा काय निर्णय तो द्या जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल पण त्यांनी ती व्हिडिओ चेकही नाही केली सगळ्या पांचांनी टाळाटाळा केली आणि सगळे एकमेकाला मिळलेले होते ते दुपांचे राह फक्त जर मीडिया पुढे दाखवले गेले की शिवराज लक्ष लात मारली आणि कॉलर पकडली पण त्या मागचा हेतू काय होता मी वारंवार त्यांना विनंती करतोय की तुम्ही व्हिडिओ दाखवा आणि त्यानुसार तुम्ही जो निर्णय तो द्या तो निर्णय मला मान्य असेल पण तुम्ही व्हिडिओ दाखवायला तयार नाही मी सारखी विनंती करतोय तिथले अध्यक्ष असेल कुस्ती संघाचे सरचिटणीस असेल सेक्रेटरी असेल त्यांच्यापासून विनंती करतोय की तुम्ही तो व्हिडिओ चेक करा आणि त्यानुसार काय निर्णय असेल तर निर्णय मला मान्य असेल पण त्या ठिकाणी ते कोणच काय बोलायचं टाळाटाळ करायला लागले डायरेक्ट आणि तिथनं खालनं गलीतच्या भाषेतनं मला जर बोलायला लागलं तिथे पंच शिवीगाळ झाली मग शिवीगाळ झाल्या कोणता पहिलान काय हे होणार आहे गं बसणार आहे मग मला माझा तो निर्णय घ्यावा लागला तिथे पण फक्त पहिलानच समजू शकतो दुसरं कोण काय समजू शकत नाही पंचांना काय त्याच्याशी ज्ञान देणार नाही पंचांना पंचांना काय आता मॅनेज झाले का नाही ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे कारण कुस्ती जर झाली होती तर मग तुम्ही ते व्हिडिओ काय दाखवत नव्हता त्यावर तुम्ही डिसिजन घ्यायला पाहिजे होता ज्युरिजन डिसिजन घ्यायला पाहिजे होता मग त्यानुसार मग तुम्ही जो निर्णय होता तो तो मान्य करा पाहिजे आता चंदा आर पाटलांसोबत मी दोन हजार नऊ साली तसंच झालं होतं घडलं होतं त्यामुळे ते आता घडल्यामुळे त्यांनी हा निर्णय